नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शरद इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचे परदेशी उच्च प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण. यड्राव येथील Sharad Institute of Technology College of इंजिनिअरिंगच्या कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग या विभागातील विद्यार्थ्यांनी फ्रान्स येथील तंत्रज्ञानातील नामांकित अविग्नॉन विद्यापीठातील तांत्रिक उच्च व अत्याधुनिक प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केलं. अभियांत्रिकीतील प्रगत तंत्रज्ञान यासाठी लागणारी प्रगत साधनं आणि प्रॅक्टिकल बेस्ड टीचिंग लर्निंग पद्धत यावर आधारित नाविन्यपूर्ण प्रोजेक्ट फ्रान्समधील तज्ज्ञ प्राध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली केले. त्यांचे व पालकांचे स्वागत संस्थेचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे यांच्या हस्ते करण्यात आलं. जागतिक पातळीवरील प्रगत तंत्रशिक्षणाची विद्यार्थ्यांना माहिती व्हावी या उद्देशानं प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग या संकल्पनेनं अंतर्गत U S A, Denmark, Thailand, Bulgaria, Italy, Greece, Russia, Bulgaria आदी देशातील नामांकित टेक्निकल युनिव्हर्सिटीसोबत सामंजस्य करार करण्यात आला आहे. या देशातून आतापर्यंत पंचावन्न अधिक विद्यार्थ्यांनी फेलोशिप पूर्ण केली. नुकतंच फ्रान्स येथील अविग्नॉन विद्यापीठात विद्यापीठामध्ये तेजस पुरेकर, अभिषेक पाटील यांनी पंचेचाळीस दिवसांचं उच्च प्रशिक्षण पूर्ण केलं. या प्रशिक्षण काळात तेजस पुरे पुरेकर याने ए आय आणि एम एल वापरून फाय जी मॉनिटरिंग आणि सिक्स जी नेटवर्कचे सिम्युलेट करण्यासाठी डिजिटल ट्विन, तर अभिषेक पाटील यानं Urban Sync crowdsourced digital twin city हे प्रोजेक्ट पूर्ण केले. पदवीच्या विद्यार्थ्यांना संशोधनामध्ये काम कसं हाताळलं जातं आणि कोणत्या अचूकतेनं काम केलं जातं याचा सुद्धा अनुभव मिळाला. या विद्यार्थ्यांचं व त्याच्या पालकांचं महाविद्यालयाकडून स्वागत करण्यात आलं. यावेळी प्रोजेक्ट बेस्ड लर्निंगच्या समन्वयक प्राध्यापक धनश्री बिरादार, प्राध्यापक प्राची लंगडे उपस्थित होत्या.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.